हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरी सरिता चॅनलमध्ये. आता आपण चाललोय फिरायला. मुलांना सुट्टी होती तर ठरलं की फिरायला जायचं. तर फुल फॅमिली ट्रिप होणार आहे आपली. ती कशी होणार आहे काय, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर आपली प्रवासाला सुरुवात झालेली आहे. क्रुझर गाडीमध्ये सर्व आपले मेंबर शिफ्ट झालेले आहे. बहिणी आहे, बहिणींचे मुलं, सुना, नातू आणि भावाचे मुलं आहे, वहिनी, आई आणि आपले प्रतीक, पूर्वा आणि मिस्टर असे एवढे मेंबर आपण आता एन्जॉय करण्यासाठी चाललेलो आहे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये. डोंगर आणि डोंगरांमधून असा रस्ता निघत असा निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेत आपल्याला धबधब्याकडे जायचं आहे. मुलांना तिथे थोडासा एन्जॉय करायचा आहे. रस्ते बघू शकताय तुम्ही कसे छान वळणावळणाचे, किती आकर्षक आहे सर्व. पावसाळा चालू आहे, पाऊस येऊन गेला आहे, त्याच्यामुळे सर्वीकडे हिरवळ आहे आणि ही पावसाळ्यातले वातावरण एकदम आल्हाददायक आणि मनमोहक असतं. त्याचा असा सर्वच अनुभव आपल्याला घ्यायला मजाच येते. बघू शकताय सर्वीकडे हिरवळच हिरवळ आहे, डोंगर रांगाही दिसताय, मधून मधून धुके येता, रिमझिम पाऊसही येतोय, त्याचाही आम्ही नंतर अनुभव घेतलेला आहे, तेही तुम्हाला पुढे शूटमध्ये दिसेलच. तसं तर डबे करून जाऊन वनभोजनच करायचा विचार होता, पण मग सर्व मेंबर जमत जमत खूप उशीर झाला, ज्याचे त्याची कामं वगैरे आटपून येईपर्यंत मग त्याच्यामुळे सर्व घरी सर्व जेवणं करून आणि मग निघालेलो आहे. नाही तर वनभोजनचाही आपल्याला आनंद घेता आला असता, तर ते मिस झालं आहे आपलं. तर मग तरी पण म मुलांनी आणि आजीने खाऊ वगैरे आणलेलाच आहे, तोही एखाद्या ठिकाणी बसून मुलं ते खातील आणि मजा करतीलच. इथे थोडीशी गाडी थांबवली आहे कारण मुलांना थोडेसे गाणे लावून नाचायचं आहे. आता त्यांनी गाडीमध्ये गाणे लावले आणि त्यावर त्यांनी मस्त डान्स केला, पण मग हे गाणे चालत नाही यूट्यूबला, त्याच्यामुळे मग ते काय तुम्हाला साऊंड ऐकायला मिळणार नाही. तर बघू शकताय मुलं असे गाडीमध्ये गाणे लावून आणि एन्जॉय करताय. आज ठरवलंच आहे त्यांनी, मजा करत करतच आपण दिवस घालवायचा आहे, कारण कायमच आपले शाळा राहता मुलांच्या, आपल्या मागेही सर्वांच्या कामं असतात, त्यातून आज थोडासा वेळ काढला सर्वांनी. मुलांनी असे मस्त म मोजमस्ती केली, रस्त्यावरच एक साईडला अशी गाडी लावून आणि त्यांनी गाणे लावून आणि डान्स केला. चला आपण आता पुढे जाऊया. मुलांचं सर्व नाचून वगैरे झालंय, परत गाडीमध्ये बसले मुलं आणि पुढे चाललोय आपण.
इथे मंदिराजवळ गाडी लावली आणि इथे खडक आहे, त्या खडकावर सर्व मेंबर बसले, मस्त निसर्गाचा आनंद घेत आहे. इथे छोटंसं धरण आहे आणि पुढे जाऊन आपल्याला वरती धबधबा आहे, तिकडे जायचं आहे. तर मग चाललंय कोण तिकडे प-, पायी पायी एवढ्या लांब कोण येणार आहे, कोण थांबणार आहे. तर सर्वच मेंबर तयार झाले धबधब्याकडे जायला, कारण सर्वांनाच हौस होतीच धबधबा बघायची. तर मग सर्व पायी पायी आता आपण तिकडे धबधब्याकडे जाऊया. वरती हा एक किल्ला आहे डोंगरावर, तो खूपच जास्ती वरती आहे. आता एवढे छोटे छोटे मेंबर घेऊन जाणं काही शक्य नाही. तर आम्ही आता इकडे अशी पायवाट आहे, त्या पायवाटेने धबधब्याकडे चाललो आहे. सर्वीकडे हिरवळ आहे आजूबाजूनी आणि छोटीशी पायवाट आहे, ते तिथनं आपल्याला जायचं आहे. हा डोंगर आणि त्या डोंगरावरनं अशी ही छोटीशी रस्ता आहे, त्याच्यावरनं आपण आता चाललो आहे. सर्व खडक वगैरे आहे. हा बघा, तो हाच तो धबधबा केव्हाची आपण ज्याची वाट बघत होतो. मुलं पुढे पळत गेलेले सर्वच, आता ते लगेच चाललंय त्यांचं धबधब्यामध्ये फोटो वगैरे काढतात ते. आपणही जाऊया.
एकदम जपून हं. एक एक पाऊल
थोडा सटकाळ झालेला आहे. फक्त सटकायला.
सापून खाली खाली पाय जपून टाक.
हो हो
धबधब्याच्या एकदम जवळ गेले आज. चला
सरळ दाखव.
सगळे ऑलरेडी.
उभं राहिलं तर अंगावर पडेल मस्त.
ए मम्मी, सटकळ आहे बर का.
जय, यांचा काढू दे तू पोर रडल.
पोरगी रडायला त्यांचं काढू दे. झालं, चला घ्या दुसरं, घ्या दुसरं. ए जय जय, थोडा थांब, यांना काढू दे, मग परत काढ.
अहो थांबा ना.
तो तिकडे का बरं उभा आहे? बाकीचे तिकडे जाताना येऊ राहिलं.
येतोय का एवढा लांब?
घ्या दुसरं. नाही नाही, चल तूच सरक.
लग्नाचे फोटो नाही का, नवरदेव नवरी उभे आहेत त्याच्या बाजूने. एक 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 पाहुणे.
अल्बम चालू आहे, अल्बम. याला ए काय भारी फिरायला आले पाहिलं ना, किती लांब फिरायला आले.
प्रतीकला घे रे. हे बघा, आम्ही राजगरवाडीच्या धबधब्यावर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता किती छान धबधबा आहे. आम्ही इथे भरपूर असे फोटो काढले, शूट काढला, मस्त एन्जॉय केला. सर्व पुढे गेलेले आहे, आता आपणही जाऊया, चला.
हां.
हे बघा, इथं कसं असं शेवाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे सरळ सटकाय बाजू झालेली आहे. जाताना एकदम हळूच जावं लागतं. आपण आता असा रस्ता काढत काढत जाऊया.
पावसाच्या बरं का. आपण इथपर्यंत आलोय आणि आपल्या सोबत आलेले सर्व माझे बहीण, बहिणीचे मुलं आणि वहिनी आलेले आहे, ब- व- भावाचे मुलं आलेले, ते सर्व पुढे गेलेले आहे. आता आपण हे त्यांना मॅच होऊ. असं पाण्यातून मस्त वाट काढत काढत जायची आपल्याला. आता थोडं थोडं.
लहान मुलंच काय, मोठ्यांनाही धबधब्याचा आनंद घ्यायचा मोह काही आवरला नाही. आम्ही सर्वांनी तिथे छान फोटो वगैरे काढले, मस्त शूटही काढलं आणि सर्वांनी एन्जॉय करून आता आपण गाडीमध्ये बसलो आहे, चाललो आहे आता पुढे. पण मुलांना तिथे धबधब्यामध्ये काही जास्त भिजता आलं नाही, त्यांची ती फरमाईश राहूनच गेली. मग ते आता पुराच्या पप्पांना कुरकुर करताय की आम्हाला कुठेतरी पाण्यामध्ये भिजायचं आहे. तर मग आता एक ठिकाणी शोध घेऊ, त्यांना माहिती छोटीशी एक नदी आहे इथे, तर मग तिथे थांबून आपल्याला मुलांना तिथे आंघोळ करायला थोडं चान्स द्यायचा आहे. तर चला आपण आता पुढे बघू कुठे आपल्याला छोटीशी नदी लागेल आणि तिथे मुलं थोडेसे मस्त मस्ती करतील, तेव्हाच त्यांची ट्रिप पूर्ण होईल. हे बघा भेटले आता छोटी नदी आहे, तिथे आता लगेच उतरले हे तिघं, तीन मेंबर तयारच असतात पाण्यामध्ये उतरायला लगेच. आता यांचं जसं काही घरी आंघोळ केलेली नाही बघा कसे प चोळून चोळून आंघोळ करताय. हा करा करा आंघोळ करा चांगली मस्त, कधी आंघोळच केलेली नाही तुम्ही. तर हे बघा पाणी किती निखळ एकदम स्वच्छ आहे एकदम, कारण पाऊस चालूच आहे सारखा, त्याच्यामुळे आज थोडासा कमी आहे पण सारखा पाऊस चालूच आहे. हे तिघं मुलं आपले मस्त पाण्यामध्ये एन्जॉय करताय आणि त्यांचे हे फोटो काढताय. आणि तिकडे साईडला सर्व मेंबर बसून त्यांनी मग थोडंसं भत्ता वगैरे आणलेलं होतं, काही स्नॅक आणलेलं होतं, ते खाल्लं आहे सर्व मेंबरांनी. आणि मग आता सर्वच परत आता गाडीमध्ये बसताय आणि आता जाऊया आपण आता पुढे.
आली गाडी निघाली का? बाजूला होती मोठी गाडी आली बाजूला. चला आ जाओ. चालणार रे चालणार.
बाबा जाऊ का तिथं? पाणी पडत होतं ना.
फायनली आपली ही छोटीशी ट्रिप एन्जॉय झाली आहे. आपण आता घराकडे चाललो आहे. तुम्हाला माझी ही छोटीशी ट्रिपची व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.